निमगाव येथे दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी निमगाव मंडळाच्या वतीने महादेव मंदिर प्रांगणात रक्तदान शिबिर संपन्न झाले. कार्यक्रमाचे आयोजक निमगाव मंडळ तालुका अध्यक्ष मोठाभाऊ शेलार, माजी सरपंच येसगाव व डॉक्टर मनोज हिरे यांनी केले. त्यानंतर कार्यक्रमाचे मार्गदर्शक माननीय प्रसाद बापू हिरे कार्यक्रमास्थळी येताच घोषणा देत त्यांचे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी उत्साहात स्वागत केले. प्रथमतः प्रसाद बापूंनी महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाचे दर्शन घेतले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रसाद बापूंनी आपल्या अध्यक्षीय भाषणात कमी बोलणारे व जास्तीत जास्त लोक उपयोगी काम करणारे लोकप्रिय मुख्यमंत्री अशा शब्दात भावना व्यक्त केल्या. यावेळेस माजी जिल्हा परिषद सदस्य जेडी अण्णा हिरे यांनी उद्या देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवसानिमित्ताने आपण रक्तदान केल्याने आपण दुसऱ्या व्यक्तीचा प्राण देखील वाचवू शकतो, त्यामुळे जीवनात रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे असे सांगितले. सौ मीनाक्षीताई संजय हिरे यांनी लाडकी बहीण, महिला सक्षमीकरण तसेच शेती व शिक्षण विषयक योजना प्रभावीपणे अंमलबजावणी होत असल्याचे सांगितले व मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. पदाधिकाऱ्यांनी गावातील नागरिकांनी रक्तदान केले. माजी पंचायत समिती सदस्य दीपक आहिरे, मान्य पंचायत समिती सदस्य विकीदादा खैरनार, सौ सुरेखाताई भुसे, श्री रामचंद्र दुकळे, श्री पंकज काळे, सौ मीनाताई प्रवीण हिरे, सौ सोनालीताई पाटील, शिवाजी पवार, बाळासाहेब हिंगे, सुरेश काळे, अर्जुन शेलार, विकास पगार, राजेंद्र पाटील, ज्ञानेश्वर शेलार, तुळशीराम आहिरे, विवेक साळवे, नरेंद्र शेलार, भूषण पाटील, संदेश शेलार, विवेक साळवे, आकाश शेलार, भाऊसाहेब हिरे, रामदास हिरे, कडू हिरे, मनोज हिरे, निलेश हिरे, गणेश हिरे, मालेगाव ब्लड बँक संचालक कैलास सोनवणे, निलेश आहिरे, बाळासाहेब सोनवणे यांनी रक्तदान केलेल्या नागरिकांना विठ्ठल रुक्माईचे चिन्ह प्रमाणपत्र देऊन कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा कार्यकारिणी सदस्य श्री कैलास शेवाळे यांनी केले, तर आभार निमगाव शक्ती केंद्र प्रमुख श्री संजय हिरे यांनी मानले. आमच्या न्यूज चॅनेलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
समिती सदस्य विकीदादा खैरनार, शेतकरी संघटनेचे एक आदर्श नेतृत्व आपल्या तालुक्याचं बाळासाहेब हिंगे, रामचंद्र नाना दुकळे, तसेच कैलासजी शेवाळे, डॉक्टर मनोज हिरे, डॉक्टर मनोज हिरे आणि आपले निमगाव मंडळाचे अध्यक्ष मोठाभाऊ शेलार यांनी इथं आपले भावी आपले मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जो आज रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला आहे, हा फार बहुसंख्येने इथं सर्व जनसमुदाय जमा झाला आहे, त्याबद्दल मी मोठा भाऊंचे व डॉक्टर हिरे सरांचे सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते मुख्यमंत्री नामदार फडणवीस साहेब यांचा उद्या वाढदिवस जरी असला त्यानिमित्त रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. डॉक्टर मनोज हिरे यांनी आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्रसाद बापू, तसेच निमगाव मंडळाचे अध्यक्ष माननीय मोठा शेलार, तसेच माजी पंचायत समिती सदस्य विकी दादा खैरनार, माजी जिल्हा परिषद सदस्य जे डी अण्णा हिरे, तसेच मायकलजी, डॉक्टर मनोज साहेब हिरे, आमचे शेतकरी संघटनेचे व आमचे सहकारी बाळासाहेब भिंगे, तसेच आमच्या कर्तव्यदक्ष आणि कार्यतत्पर अशा हिरे मॅडम व आमचे माजी जिल्हा उपाध्यक्ष शिवाजीभाऊ पवार या सर्वांचं मी स्वागत करतोय. तसेच भाजपचे सर्व पदाधिकारी, सदस्य व ग्रामस्थ यांनी या कार्यक्रमाला उपस्थित द्याबद्दल दिली त्याबद्दल मी त्यांचेही स्वागत करतोय. कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व बंधूंनो, आपले कर्तव्यदक्ष असे मुख्यमंत्री यांचं वाढ आपला रक्तदान शिबिराचा कार्यक्रम असल्याने त्यांचं कर्तव्य.
वाट पाहत आहोत असे माजी जिल्हा परिषद सदस्य आणि भावी सुद्धा बरं का जेडी अण्णा बोलतील असे त्यांना विनंती करतो.
मान्य नामदार महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ त्यांच्या वाढदिवसानिमित्त या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्रसाद बापू हिरे आणि इतर मंचावर उपस्थित सर्व मान्यवर महिला कार्यकर्ते आणि सर्व समोर जमलेले बी जे पीचे कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी देवाभाऊंना यशस्वी मुख्यमंत्री महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांच्या निमित्ताने इथे आयोजन केलेले रक्तदान शिबिर यासाठी महाराष्ट्रातून पूर्ण महाराष्ट्रात हा कार्यक्रम चालू आहे आणि अफाट यशस्वी मुख्यमंत्री असल्यामुळे अफाट रक्तदानाच्या बाटल्या भरतील अशी आशा आहे. आपल्याकडून पण, आपल्या गावातून पण अशा मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठी, शिबिरासाठी आपल्याकडून पण योगदान म्हणून जास्तीत जास्त रक्तदान करावे मी सगळ्या जनतेला आव्हान करतो आणि माझ्या दोन शब्द संपवतो. आणि मंचावर जे उपस्थित लोक आहेत त्या सगळ्यांचे नावं घेऊ शकत नाही. एकदा काय झालं तर मोठं मोठं नाव माझ्याकडून एक एका कार्यक्रमात राहिलं होतं, मोठं मोठं नाराज झाले त्यांना जे मा
आणि त्यानुसार बा-, बापू हे बीजेपीत आले. भारतीय जनता पार्टी निमगाव मंडळाच्या वतीने सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं.
देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या रक्तदान शिबिरासाठी उपस्थित असलेले या तालुक्याचे अध्यक्ष, आमचे मित्र, येसगावचे सामाजिक कार्यकर्ते माननीय मोठा भाऊ शेलार, माझे सहकारी माननीय दीपक भाऊ आहिरे, माजी जिल्हा परिषद सदस्य जे डी अण्णा हिरे, माजी पंचायत सदस्य विकी दादा खैरनार, माझे मित्र आणि पाठीराखे बाळासाहेब हिंगे, मंचावर बसलेल्या माझ्या वहिनी हिरेताई, मंचावर असलेल्या माझ्या भगिनी सुरेखाताई, माझे भारतीय जनता पक्षाचे जुने साथीदार कैलासजी शेवाळे, डॉक्टर मनोज हिरे, दुकळेजी पवारजी, साहेबराव नाना, संजू नाना, बनशी भाऊ, सगळे सगळ्यांची नाव घ्या फार वेळ लागून जाईल. पण खरं तर हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला, मेहनत घेतली, त्या सर्वांचे मी सर्वप्रथम आभार मानतो, अभिनंदन करतो. दिवसही तुम्ही छान निवडला. नुसता बाजारचा दिवस आहे असं नाही, तर आज सोमवार हा महादेवाचा दिवस आणि त्या महादेवाच्या मंदिरात तुम्ही रक्तदानाचा कार्यक्रम ठेवला म्हणजे दुधात साखर, दुग्ध शर्करा योग आहे आत्माराम पाटील. तर त्याच्यामुळे आपण हा कार्यक्रम आयोजित केला त्याच्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. जास्तीत जास्त ब्लड डोनेशन झालं पाहिजे हा प्रयत्न आपण कराल. दिवसभर हा कॅम्प चालवा. खरं तर महादेव मंदिराच्या आवारात आल्यावरती खूप प्रसन्न वाटलं. मला माहीत नाही कोणाच्या अनुदानातून किंवा कोणाच्या फंडमधून ही शेड झालेली आहे आणि मंदिराची जी सुंदर रचना आता जी दिसते ती कोणी केली मला काही सांगता येत नाही, पण ज्यांनी केली त्यांनी चांगलं काम केलेलं आहे असं मी इथे जाहीररित्या सांगतो. कदाचित कदाचित ते काम जे डी यांना पण केलं असेल, मला माहीत नाही, परंतु अतिशय चांगलं वातावरणात आज हे आपला कार्यक्रम साजरा होत आहे. आमच्या मुख्यमंत्र्याला आमच्या मुख्यमंत्र्याला त्यांचा वाढदिवस हा दुसऱ्या कुठल्याही प्रकारे साजरा करण्याची इच्छा नाही. ते कधी फुलाचा गुच्छ घेत नाही,
बुके नको, बुके टोके काहीच नको म्हणतात, काही नको, कुठलंही एक साधं फुलसुद्धा घेत नाही. त्यांना मिरवायची हौस नाही, त्यांना फुकटचा अभिमान नाही. बोलताना आपल्याला असं वाटतं की हा माणूस बोलतच नाही, इतका कमी बोलतो, मितभाषी, पण काम मात्र काम मात्र डोंगरा एवढं करतो. अतिशय चांगलं काम या महाराष्ट्रात त्यांनी आत्तापर्यंत केलेलं आहे आणि भविष्यातही करतील. त्यांचा वाढदिवस त्यांच्या अपेक्षेप्रमाणे, त्यांच्या सांगण्याप्रमाणे, आमच्या पक्षाध्यक्षांच्या आदेशानुसार हा कार्यक्रम आम्ही साजरा करत आहोत. मालेगावला सुद्धा उद्या ब्लड डोनेशन कॅम्प आहे, एक जोडग्याला आणि एक दाभाडीला आहे. हे तीन उद्या ब्लड डोनेशन कॅम्प आहेत, रक्तदान शिबिर आहेत. तर या शिबिरांना सुद्धा पदाधिकाऱ्यांनी सर्वांनी हजेरी लावणं गरजेचं आहे, बरं म्हणून. आणि मोठा महत्त्व पण जरा रक्त काढून घ्यावं. आयोजित केल्याबद्दल सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आपण आपलं पक्षाचं काम जास्तीत जास्त, राजू सांगू तो, पक्षाच्या कामात मागे राहायचं नाही ना. तर प्रसाद, हां, तर आजपासून खूनगाठ बांधायची आणि भविष्यात आपल्याला या परिसरातून आपलं चांगलं काम, आपल्या पक्षाचं चांगलं काम, इतर पक्षाच्या मानाने आपण ह्या ह्या मंडळात कमी आहोत, आपण कमकुवत आहोत, पण आपल्या मागे आता फार मोठी ताकद आहे मुख्यमंत्र्यांची. तर आपण हे चित्र उलटं करून दाखवू हा विश्वास ठेवून आपण सर्वांनी, कडू पाटील समजला तुला, तर हा विश्वास ठेवून काम करावं अशी आजच्या या प्रसंगी अपेक्षा आपल्या सर्वांकडनं ठेवतो. या कार्यक्रमाचं अध्यक्षपद मला दिल्याबद्दल आपल्या सर्वांचा मनापासून आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि बापू, या ती अडीच गटाचं मंडळ आहे.
हो.
अडीच गटाचे तिन्ही सदस्य झेडपी सदस्य भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि तीन का चार पंचायत समिती सदस्य भारतीय जनता पार्टीचे आहेत. भारतीय भाजपचे सदस्य म्हणजे या अडीच गटात.
भारतीय जनता पार्टीचा प्रसाद बापू आगे बढो. धन्यवाद. बापूसाहेब, तुम्ही आल्यानंतर जो उत्साह आणि संचार या सगळ्या परिसरात झालेला आहे त्याचं पहिलं परिपाक म्हणजे आम्ही निमगाव मंडळाकडनं आमचे लाडके अध्यक्ष मोठाभाऊ शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा हा कार्यक्रम आयोजित केला.
अ, सुरू झालं. तुमच्या आशीर्वादाने आणि मोठा भाऊंच्या मार्गदर्शनाने याच्यापुढे अतिशय चांगले कार्यक्रम राबवू. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या महाराष्ट्र राज्याचे सर्वात लाडके मुख्यमंत्री, ज्यांनी अनेक योजना आणल्यात आणि त्या त्यांच्या वाक्यरचनेप्रमाणे सांगायला गेलं तर मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, म्हणजे तो जो त्यांचं वाक्य आणि तो कॉन्फिडन्स आहे, तसं त्यांनी प्रत्येक त्यांच्या योजना या यशस्वीपणे राबवल्यात, कॉन्फिडन्सही राबवल्यात. त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी इथे आमच्या मंडळातील सगळे जरी बूथ प्रमुख नाही जमले, पण जेवढे शक्य असतील तेवढे बूथ प्रमुख आलेत, पदाधिकारी आलेत. मी सगळ्यांचे आभार मानतो आणि बापूसाहेबांच्या आदेशानुसार किंवा त्यांच्या संमतीनुसार, मोठा भाऊंच्या संमतीने आता रक्तदानाचा कार्यक्रम आपण सुरू करू.
चला.